आज खग्रास चंद्रग्रहण पाहता येणार आहे. रात्री 9च्या नंतर ग्रहणाला सुरुवात झाली असून 9 वाजण्याच्या सुमारास छायाकल्प तर 9 वाजून 27 मिनिटांनी खंडग्रास ग्रहणाला सुरुवात झाली. 11 वाजता खग्रास चंद्रग्रहणाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण चंद्रग्रहणाचा कालावधी 6 तासांचा असेल. खग्रास चंद्रग्रहणाच्या स्थितीत चंद्र लालसर रंगाचा दिसणार असून त्याला खगोलीय भाषेत रेड मून असं म्हटलं जातं. कोणतीही अंधश्रद्धा न बाळगता एक खगोलीय घटना म्हणून या चंद्रग्रहणाचा अभ्यास करावा असं आवाहन खगोलशास्त्रज्ञांनी केलं आहे.
7 सप्टेंबर रोजी दिसणारं जे खग्रास चंद्रग्रहण आहे, हे चंद्रग्रहण मात्र संपूर्ण भारतातून आपल्याला पाहाव्यास मिळेल. यामध्ये युरोप आहेत, आफ्रिका आहेत, ऑस्ट्रेलियाचा काही भाग आहेत, आफ्रिकेचा काही भाग आहे. या भागामधून आपल्याला हे जे रेड मून, ब्लड मून ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारचं सुंदर ग्रहण आपल्याला पाहायला मिळेल. हे जे ग्रहण आहे, हे ग्रहण आपण अंधश्रद्धा म्हणून त्यात न पाहता त्यामध्ये खगोलीय दृष्ट्या आणि विज्ञानाच्या दृष्टिकोनातून आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे.
ग्रहणाच्या पार्श्वभूमीवर चारधामसह सिद्धिविनायक मंदिर आणि जवळपास सर्वच मंदिरांचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. बातमी टेनिसची. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत